आज निवडणूक आली की घराणेशाहीच्या गप्पा मारतात.
हम्म.
मला सांगा, आमदारकी मी काही कुणाची हिसकावून घेतली का? हे बघा, मंत्रिपद मला मिळालेलं मी नाकारले.
महाराष्ट्रात विधानसभा विधानसभेचे वार वाहू लागले आहे आणि आज आपण वाई मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार मकरंद आबा पाटील यांच्याशी आज खास बातचीत करणार आहोत. आज आपल्याशी आबा आहेत. आबा, आज पंधरा वर्ष झाला आपण आमदार आहात, कशा प्रकारे आपल्या मतदारसंघात काम चालू आहेत?
गेले पंधरा वर्ष या मतदारसंघाचं मी प्रतिनिधित्व करतोय. प्रतिनिधित्व करत असताना या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास हा करण्याचा प्रयत्न आजपर्यंत मी केलेला आहे. म्हणजे अगदी छोटे मोठे सिंचनाचे प्रकल्प असतील, सिमेंटचे बंधारे, शाळा, अंगणवाड्या, रस्ते, पर्यटनवाढीचा प्रयत्न, तीर्थक्षेत्रवाढीचा प्रयत्न, असे वेगवेगळ्या पद्धतीच्या याच्यावर काम करून हा मतदारसंघ विकासात्मक बांधण्याचं काम मी आजपर्यंत केलेलं आहे.
वाई वाई साखर कारखाना हा डबघाईला आलेला होता. या कारखान्याची सूत्र आता आपल्या हातात आलेली आहेत. कशा प्रकारे आता कारखान्याचं काम सुरू आहे, कशा प्रकारे शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम आपण केलेलं आहे?
वाई कारखानाच नाही तर वाई म्हणजे भुईंज सहकारी साखर कारखाना आणि खंडाळा सहकारी साखर कारखाना हे दोन्ही कारखाने आर्थिकदृष्ट्या पूर्णपणानं अडचणीत आलेले, कर्जबाजारी एकशे पंच्याण्णव कोटी रुपयाचं कर्ज आणि पावणे तीनशे कोटी रुपये तोटा असणारे हे कारखाने ताब्यात घेतले. परंतु आज मला सांगायला आनंद वाटतो की आज शासनाच्या महायुती सरकारच्या माध्यमातून आज तब्बल चारशे सदुसष्ट कोटी रुपये या कारखान्यांना मी थकामी मिळवण्यामध्ये यशस्वी झालो. त्यामुळं जे वारंवार कारखान्याला जप्तीच्या नोटिसा येत होत्या, किंबहुना हे कारखाने आजपर्यंत जप्त झाले असते. हे कारखाने की जे सहकारातली मंदिरे आहेत, शेतकऱ्यांच्या मालकीचे कारखाने आहेत, हे वाचवण्यात मला यश आलं, याचा आनंद निश्चितपणाने. लोकांची मागची जुनी ऊसाची देणीसुद्धा मी आता या दिवाळीला लोकांना दिलेली आहे, त्यामुळे एक वेगळ्या प्रकारचं समाधान आहे मला.
आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून वाई मतदारसंघात मतमतांतर घेतलेली होती, त्यात आपल्या कामांचा लोकांकडून सांगण्यात आला आणि आता पुढील विजन इथून पुढे आता तुम्ही उभं राहिलाय, त्याच्यात पुढील विजन तुमचं कशा प्रकारे असणार आहे, काय काम अजून आत आहेत?
नाही, आता प्रत्येक तालुका माझ्याकडे माझ्याकडे कसं आहे, तिन्ही तालुके वेगवेगळ्या पद्धतीचे. महाबळेश्वरला प्रचंड पाऊस आहे, वाईला मध्यम स्वरूपाचा पाव पाचा पाऊस आहे, तर खंडाळ्याला अत्यल्प पाऊस आहे. असेही तिन्ही तालुकेचा असणारा हा मतदारसंघ आहे. परंतु खंडाळा तालुक्यामध्ये बलकवडीचं पाणी आता आलेलं आहे.
आता देवघरचं पाणीसुद्धा येण्याचे दिवस आमचे जवळ आले, कारण मेन कॅनॉलचं काम आता माझ्या खंडाळच्या हद्दीपर्यंत जवळपास आता पूर्णत्वाला जाते. उपसा सिंचन योजनेची कामं, मग त्यामध्ये देव आपले ना शेखवीरवाडी, गावडेवाडी आणि वाघोशी या तीन उपसा सिंचन योजना आहेत. या तीन उपसा सिंचन योजनांची स्वतः आता टेंडर प्रक्रिया ही अंतिम टप्प्यामध्ये आणि त्यामुळे तब्बल सत्तावीस हजार एकर क्षेत्र हे नुसत्या देवघर खाली <coughs> ओलिताखाली येणार आहे. त्यामुळं एक प्रकारे खंडाळा तालुक्याचा शेती पाण्याचा प्रश्न हा निश्चितपणानं <coughs> दूर होण्यामध्ये आपल्याला यश येणार आहे. वाई तालुक्यामध्ये वाई तालुक्यामध्ये सुद्धा कवठे केंजळ योजना आहे. त्या योजनेचं पाणी ते जी मेन टाकी आहे ती टाकी कमी उंचीला असल्यामुळं पूर्ण प्रेशरनं पाणी काही पुढच्या गावांना जात नाही. त्यामुळं ती आता टाकी ती त्यापेक्षा आहे या उंचीपेक्षा वर नेऊन त्याची हाईट वाढवून जे पुढची लेवल कशा पद्धतीने मेंटेन करता येईल याकरता सुद्धा प्रयत्न आहे. त्यामुळे तब्बल अठ्ठावीस गावांना शेतीचा पाण्याचा प्रश्न हा त्या ठिकाणी दूर होणार आहे. पश्चिम भागातली जललक्ष्मी योजना टप्पा क्रमांक दोन ती सुद्धा आता दृष्टिक्षेपात आहे.
हम्म, हम्म.
तिला सुद्धा आता लवकरात लवकर मान्यता घेऊन या धोममधील जे उजव्या बाजूची गावं आहेत या सगळ्या गावांना शेतीचं पाणी अगदी अभिपुरीपर्यंत आणि पलीकडे वासोळ्यापर्यंत या दोन्ही बाजूला पाणी दे लवकरात लवकर आम्ही त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करतोय.
हम्म.
महाबळेश्वरला पर्यटनाच्या संदर्भात आपल्याला प्रयत्न करावा लागणार आहे, कारण महाबळेश्वरचं पर्यटन हे उत्पन्नाचं मेन स्रोत आहे तिथल्या लोकांचं.
हम्म.
त्यामुळं तिथं पर्यटन वाढीकरता प्रतापगडला आम्ही एकशे एकवीस कोटी मंजूर केले. त्याचबरोबर क्षेत्र महाबळेश्वरला एकशे एकवीस सत्तावीस कोटी एकशे सत्त्याण्णव कोटी मंजूर केलेत. त्याचबरोबर महाबळेश्वरला शंभर कोटी मंजूर केलेत. पाचगणीला काही पैसे केलेत, तापोळ्याला काही पैसे, तापोळ्याला तर पावणे दोनशे कोटी रुपयाचा नवीन पूल, की जो पूल एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी असतील, दादा असतील आणि आम्हा मंडळींच्यामुळं हा पूल त्या ठिकाणी आता त्याचं कामसुद्धा गतीनं सुरू आहे.
हम्म.
तो पूल आम्ही असा बांधतोय की पर्यटकांना तो पूल हे एक आकर्षण असेल, कारण निसर्गानं त्या परिसराला एवढं भरभरून दिलेलं आहे. त्यामुळं त्या पुलामुळं निश्चितपणानं तिथलं पर्यटन वाढीला एक नवीन प्रकारची चालना मिळेल. त्याचबरोबर कोकणामध्ये जाणारा रस्तासुद्धा या राज्याच्या आदरणीय मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी घातलेला आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळं पर्यटन वाढ त्या तालुक्यामध्ये झाल्यानंतर तिथल्या तरुणांच्या हाताला काम मिळणार आहे, पर्यायानं रोजगार वाढणार आहे तिथलं.
आपल्या उमेदवारीवरून अ, माहितीतून आपल्याला उमेदवारी जाहीर झाल्यापासून आपल्या विरोधकांपासून आपल्यावर घराणेशाहीचा एक आरोप करण्यात येतोय, या याकडे कसं बघताय आपण?
मुळामध्ये हे बघा, विरोधकांचं काम असतं आरोप करणं. आता माझ्यावर जे आरोप करतायत यांना तुम्ही विचारा बरं की तुम्ही जनतेमध्ये कधी असता, तुम्ही जनतेचे काही प्रश्न सोडवले, कोविडमध्ये तुम्ही कुठं होता, ज्या वेळेला अतिवृष्टीमुळं महाबळेश्वर असेल, वाई तालुक्यातले शेतकरी अडचणीत आले, गावं अडचणीत आली, त्यावेळेला ही मंडळी कुठं होती?
हम्म, हम्म.
आज निवडणूक आली की घराणेशाहीच्या गप्पा मारतात.
हम्म.
मला सांगा, आमदारकी मी काही कोणाची हिसकावून घेतली का?
नाही.
लोकांनी मला दिली. कारखाने माझी इच्छा नसताना लोकांनी मला लढवायला लावून जिंकून माझ्या ताब्यात दोन्ही कारखाने दिले. आता ही कसली घराणेशाही मला सांगा तू.
असं विरोधकांकडून वारंवार अ, अपक्ष उमेदवार असतील किंवा आपला आता शरद पवार साहेबांच्या ह्याच्यातून दिलेलं आहे, त्यांनी सुद्धा घराणेशाहीचा वारंवार आपल्यावर आरोप होतोय.
मुळामध्ये आरोप करणारे कोण आहे? आता जे तुम्ही सांगितलं की माझ्या विरोधात पवारसाहेबांचे उमेदवार आहेत तुम्ही सांगताय, ह्या उमेदवारांच्या घरात काही घराणेशाही नाही
हम्म.
का नव्हती?
शरद पवारांची साथ सोडून आपण अजितदादांना साथ दिली, त्याच्यात आपल्याला फायदा नक्की कशा प्रकारे, म्हणजे मतदारसंघात काय कसं काय पुढील विजन असणार आहे, अजितदादांच्या माध्यमातून कशा प्रकारे काम होत आहेत आपली?
मुळामध्ये पवारसाहेब हे मला अतिशय आदरणीय व्यक्तिमत्व आहे.
हम्म.
मी दादांच्या सोबत राहण्याचा निर्णय एवढ्याकरता घेतला की मी कारखाने दोन्ही लोकांनी मला घ्यायला लावले, साखर कारखाने, आणि ती चालवण्याची जबाबदारी, त्याचं कर्ज, त्याच्या येणाऱ्या येणाऱ्या नोटिसा याच्यावर मला त्या ठिकाणी मात करायची होती. आणि मला या सरकारबरोबर राहिल्यामुळं तब्बल चारशे सदुसष्ट कोटी रुपये थकामी मला या सरकारमुळं मिळाली. मला सांगा, चारशे सदुसष्ट कोटी म्हणतात कशाला?
हम्म, हम्म.
त्यामुळं माझ्या ह्या सहकारातले साखर कारखाने वाचवण्यात मला यश आलं. त्यामुळे निश्चितपणानं चांगला निर्णय झाला असं म्हणावं लागेल.
राज्यात आता काय परिस्थिती वाटते आपल्याला, महाविकास आघाडी का मा- महायुती, कसं आता दोन्ही प्रकारून चाललंय?
मला वाटतं हे बघा, लोकसभेला जरी महाआघाडी त्यांच्या जागा जरी जास्त आल्या असल्या तरी राज्यामध्ये विधानसभेला लोक मतं देताना एक वेगळा विचार करतात.
हम्म.
मुळामध्ये पक्ष तर बघितला जातो, परंतु त्याच्यापेक्षाही कॅन्डिडेट हा बघितला जातो आणि महायुतीनं चांगल्या पद्धतीचे उमेदवार दिलेत. आणि मला खात्री आहे की राज्य सरकारने जे अलीकडे घेतलेले अगदी लाडक्या बहिणीचा निर्णय असो, सात साडेसात एच पीपर्यंत शेतकऱ्यांना फुकट वीज दे वीज देण्याचा निर्णय असो, त्यांची थकीत माफ करण्याचा निर्णय असो आणि अनेक निर्णय सरकारनं त्या ठिकाणी लोकाभिमुख घेतलेले आहेत.
हम्म.
त्यामुळं मला शंभर टक्के खात्री आहे की महायुती उद्याच्या विधानसभेमध्ये पुन्हा एकदा सत्तेवर येणार.
तुमच्या राष्ट्रवादीकडून अजितदादा मुख्यमंत्री व्हावेत यासाठी बऱ्याचदा वक्तव्य केली जात आहे, तुम्हाला वाटते का असं अजितदादा मुख्यमंत्री?
नाही, मला स्वाभाविक आवडणार. त्या पक्षाचं मी आमदार आहेत, ते आमचे नेते आहेत परंतु मुख्यमंत्री तोंडानं म्हणून होत नसतो, तर मुख्यमंत्री व्हायला संख्याबळ तेवढं असणं आवश्यक असतं. एक नंबरचं संख्याबळ आलं तर ते मुख्यमंत्री होऊ शकतं.
तुम्ही पण चार पाच टर्म झाले आमदार आहात, मंत्रिपदासाठी काय आपल्या आपल्याकडून काय अपेक्षा?
हे बघा, मंत्रिपद मला मिळालेलं मी नाकारले, आलं का लक्षात?
हम्म. हम्म.
त्यामुळं ठीक आहे, आता उद्या काय होईल बघू.
दादाचा वादा पाळला गेलाय का इकडून? म्हणजे तुमचा वा पाळला गेलाय, दा- काकांना आपल्या खासदार केलंय दादांनी.
हो बरोबर आहे ना. आम्ही न मागता दादांनी वाईच्या सभेमध्ये नितीनला खासदार करण्याचा शब्द दिला होता. आम्ही म्हणलं पण नव्हतं की आम्हाला खासदार करा, त्यांनी शब्द दिला आणि त्यांनी तो पाळला.
हम्म.
म्हणजे दादांनी त्याचा
लाडक्या बहीण योजनेचं लाडक्या बहीण योजनेचा कसा आपल्याला फायदा होताना दिसतोय का?
निश्चितपणानं मला सांगा, आज राज्यामध्ये सव्वा दोन अडीच कोटी महिलांना साडेसात हजार रुपये प्रत्येकीला मिळाले.
मग
माझ्या मतदारसंघात विचाराल तर एक लाख सात हजार भगिनींना हे त्या ठिकाणी पैसे मिळाले. त्यामुळे त्याचा फायदा निश्चितच होणार आहे. सगळ्या आमच्या लाडक्या बहिणी खुश आहेत.
हे होते आपल्या बरोबर वाई मतदारसंघाचे उमेदवार अ, मकरंद आबा पाटील यांच्याशी आपण बातचीत केलेली आहे. विधानसभेची रणधुमाळी महाराष्ट्रात संपूर्ण चालू झाली आहे, त्यांच्याकडून आपण प्रतिक्रिया जाणून घेतली. कॅमेरामॅन निलेश सह सोहेल मुलानी, maharashtra news, वाई, खंडाळा, सातारा.